राणी इंद्रामध्ये नवरा बायकोची गोड भांडणं, राणी इंद्राच्या नात्यात वाढणार गोडवा. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे इंद्रा आणि राणीचं मैत्रीचं नातं आता वळण घेताना दिसत आहे आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की पुन्हा एकदा इंद्रा आणि राणीमध्ये भांडणं होताना दिसणार आहेत. होतं असं की इंद्रा आपल्या भावंडांसोबत बसलेला असतो, तिथे राणी सुद्धा पोहोचते आणि त्यांच्यामध्ये वाद सुरू होतो. इंद्रा राणीला म्हणतो की मी हे विसरलो नव्हतोच. त्यावर राणी त्याला म्हणते की राहू द्या हो इंद्रा सर, तुम्ही नेहमीच माझ्याशी वाईट वागता आणि माझ्याशी फक्त भांडणं करत असता. त्यावर इंद्रा म्हणतो तू तर काही बोलूच नको आणि दोघांमध्ये गोड भांडण सुरू होतं. आणि या सगळ्यातच इंद्रा राणीला म्हणतो की तू फक्त बडबड करत असतेस. त्यावर राणी त्याला उत्तर देत म्हणते की मी माझ्या नवऱ्यासोबत बडबड नाही करणार तर अजून कोणासोबत बडबड करणार. त्यावर इंद्रा तिला पुन्हा एकदा उत्तर देत म्हणतो की मीही मग हक्काने माझ्या बायकोवर नाही रागवणार तर कोणावर रागवणार. त्यावर राणी त्याला म्हणते की तुम्ही ना गप्पच, आणि तेवढ्यात ती थांबते, कारण दोघांनाही रिअलाईज होतं की दोघांनी एकमेकांना नवरा आणि बायकोचं स्थान दिलेलं आहे आणि त्यातच त्यांच्या नात्याचा गोडवा वाढताना दिसतोय. एकीकडे इंद्रा ही राणीला आपल्या बायकोचं स्थान देतो तर दुसरीकडे राणी ही इंद्राला नवऱ्याचा मान देताना दिसत आहे. तर सध्या तरी या दोघांच्या नात्यातलं हे गोड भांडणच आता त्यांच्या नात्यातलं गोडवा वाढवताना आपल्याला दिसणार आहे. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.